राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल गडचिरोलीमध्ये मुक्काम केला. गडचिरोलीचे पालकमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस काल दिवसभर गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. अतिसंवेदनशील माओवाद्यांच्या कारवाया असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात मुक्काम करणारे राज्याचे ते पहिले मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांचा ज्या ठिकाणी मुक्काम होता त्या परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. त्या परिसरातून विशेष आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत. गेली 3 वर्ष गडचिरोलीचं पालकमंत्रीपद सांभाळणारे देवेंद्र फडणवीस यांनी या जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर नेण्याचं आपलं विजन असल्याचं जाहीर केलं आहे. राज्यातला शेवटच्या क्रमांकाचा असलेला जिल्हा हा पहिल्या क्रमांकावरचा जिल्हा बनवण्याचं आपलं स्वप्न आहे असं वेळोवेळी त्यांनी जाहीर केलं आहे. काल गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना देवेंद्र फडणवीस यांनी दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि अतिसंवेदनशील अशा भामरागड तालुक्यातही ते गेले होते. महत्त्वाचं म्हणजे रात्री त्यांनी या ठिकाणी मुक्काम केलेला आहे. गडचिरोली जिल्हा हा अतिसंवेदनशील जिल्हा आहे आणि माओवाद्यांच्या हालचाली असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी मुक्काम असणं हे पहिल्यांदाच घडलेलं आहे. यापूर्वी देवेंद्र फडणवीस थांबले होते, मात्र ते 2019मध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांचा मुक्काम होता. आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा या ठिकाणी झालेला हा मुक्काम आहे आणि राज्याचे ते पहिले मुख्यमंत्री असं आपण म्हणू शकतो. हा संपूर्ण जो परिसर आहे हा कॉम्प्लेक्स परिसर आहे, याच ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी मुक्काम केला होता. हे पोलीस गेस्ट हाऊस आहे, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस रात्रभर मुक्कामाला होते. महत्त्वाचं म्हणजे अतिसंवेदनशील भाग आहे, त्यामुळे पोलिसांनी पूर्णपणे या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. आत्ताही सकाळी या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं सुरक्षा दलांच्या गडचिरोली पोलीस दलाच्या हालचाली आपल्याला दिसत आहेत. या भागात बॉम्ब स्क्वॉड होता, आत्तापर्यंत सर्चिंग सुरू होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची सुरक्षा ही खूप महत्त्वाची असते, त्या दृष्टीने गडचिरोली पोलिसांनी नियोजन केलेलं आहे. एकूणच गडचिरोलीत मुक्काम करून मुख्यमंत्र्यांनी एक सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न केला असं आपण म्हणू शकतो, कारण गडचिरोली हा मुंबईपासून सर्वात लांबचा जिल्हा आहे. अनेकदा मंत्रालयाचं या गडचिरोलीकडे लक्ष नसते असं म्हटलं जातं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर ज्या पद्धतीनं घोषणा केली होती की जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात जे जे करता येईल ते ते करण्याचं, जिल्ह्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासह या भागातले प्रलंबित प्रश्न कसे निकाली काढले जातील त्यावरही मुख्यमंत्र्यांनी नेहमी भर दिलेला आहे. त्यातूनच राज्यातल्या मंत्रालयातल्या सगळ्या सचिवांचे दौरे आतापर्यंत 8 ते 9 सचिवांचे दौरे गडचिरोलीत झालेले आहे. एकूणच गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाला कलाटणी देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न सुरू असल्याचं यातून दिसून पडत आहे आणि त्यातूनच अशा पद्धतीने दौरा करून मी या ठिकाणी मुक्कामाला येऊ शकतो, कारण गडचिरोली माझं प्रेम आहे हे दाखवण्याचा देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह महेश तिवारी, news 18 lokmat, Gadchiroli.